ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार आणि सोमवारी आपल्याकडे नियमितपणे ही दक्षिणा पाठवतात शिवाभिषेक करण्यासाठी, पूजा करण्यासाठी. त्यांची शिवपूजा अभिषेक करण्यात आले. त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी प्रार्थना केली की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी आणि तुमचं आरोग्यही चांगलं राहावं, तुमच्या सर्व फॅमिलीला सुख समाधान लाभावं अशी प्रार्थना केली. आता प्रार्थना म्हटलं की आपण नियमितपणे प्रार्थना करतो आणि तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे प्रार्थना एवढी प्रभावी असते ना, मला एवढा त्याचा अनुभव आलाय. <clears throat> खूप मंडळी माझ्याकडे काय करतात माहिती आहे, संकटकाळी मला मेसेज करतात अथवा फोन करून सांगतात की अमुक अमुक व्यक्ती आजारी आहे अथवा काही संकटात, खूप ज्यावेळेस अति संकट आहे त्यांच्यावर, खूप टेन्शनमध्ये आहेत, अशा वेळी <clears throat> मला बरेच मंडळी ज्यांना का माझा विश्वास आहे, खूप विश्वास आहे माझ्यावर, एवढ्या मंडळी आहेत ना माझ्यावर एवढा विश्वास ठेवतात की सांगायचं काम नाही. मला गहिवरून येतं एवढा माझ्यावर विश्वास ठेवतात आणि माझं मन सुद्धा वाटतं की यांच्यासाठी काहीतरी करावं आपण, म्हणून मी त्यांच्यासाठी कितीही त्यांनी समजा माझ्या रात्रीच्या टायमात, जपाच्या टायमात सुद्धा मेसेज पडतात, फोन करतात. कुणी जर समजा संकटात असेल, काही असेल तर मला फोन जरूर करतात. आणि मी त्यावेळेस मला जर वाटलं की आता ही माझा आत्मा आतून आतलं मन म्हणतं की ही फोन घे तू आता, मी कितीही जपात असलो काही असलो तरी मी ते फोन घेतो अथवा मेसेज पाहतो मी. आणि जर त्यांना खरंच तिकडे अडचण असे असं माझं मन बोलत असेल, संकटात आहेत, त्यावेळेस मी जी केलेली प्रार्थना असते ती 100% सफल होते आणि झालेली आहे. खूप खूप आता ही मंडळी, बरेच मंडळी माझा हा व्हिडिओ पाहतात, जे नियमितपणे माझ्यावर विश्वास ठेवतात, खूप विश्वासू मंडळी आहेत माझ्या, आणि ते विश्वास ठेवून मला सतत सांगतात अमुक अडचण आहे, तशी अडचण आहे. आणि त्यावेळेस मला माझं मन, आतलं मन ज्यावेळेस वाटतं की खरंच ही संकटात आहे आणि याला मदतीची गरज आहे, माझं आतलं मन ज्यावेळेस बोलतं त्यावेळेस मी जरूर प्रार्थना करतो त्यांच्यासाठी आणि माझी प्रार्थना ही 100% सफल होते. त्याचं कारण काय की मी ईश्वराकडे माझ्यासाठी काहीच मागत नाही आणि ते ईश्वराला माहीत आहे, ओंकारेश्वरला माहीत आहे की हा व्यक्ती स्वतःसाठी कुठं बनतो, मला माझं असं होऊ दे तसं होऊ दे, हे दुसऱ्यासाठी करतो ना, दुसऱ्यासाठी करतो, दुसऱ्यासाठी ही तळमळतो, म्हणून मला ओंकारेश्वर तशी शक्ती देतो आणि माझ्या मुखातून, माझ्या हृदयातून समोरच्या व्यक्तीचं चांगलं व्हावं, त्याचं संकट दूर व्हावं, माझं मन, आतलं मन ज्यावेळेस बोलतं आणि मी ज्यावेळेस प्रार्थना करतो त्यावेळेस ती प्रार्थना सफल होते. आता याच्यात एवढीच गोष्ट जरा घोटाळ्याची आहे की माझ्यावर तेवढा विश्वास असला पाहिजे, कारण जर समोरच्या व्यक्तीचा माझ्यावर विश्वास असेल, माझं आतलं मन जर बोलत असेल की ही समोरची व्यक्ती तुझ्यावर 100% विश्वास ठेवते, त्यावेळेस माझं आतलं मन त्याच्यासाठी काहीतरी करण्यासाठी तळमळतं. माझी तळमळ ही शंभूपर्यंत जाते, त्याच्या दैवी शक्तीपर्यंत जाते आणि माझी प्रार्थना सफल होते. मी केलेली प्रार्थना तुमच्यासाठी ही सफल होते. म्हणून मी नियमितपणे तुम्हा सर्वांसाठी प्रार्थना करत असतो. पण तुम्ही काही मंडळी जर माझ्यावर विश्वास ठेवत नसाल तर ती प्रार्थना सफल होत नाही. लक्षात घ्या, मी तुमचं सदैव चांगलंच करण्याचा प्रयत्न करतो, तुमच्या चांगल्यासाठीच माझं मी मन गुंतवतो, मी वेळ देतो. आज 4-4 तास मी बसतो. कशासाठी बसतो? मला काय आता गरज नाही मला राहिलेली काही, मला सर्व दिलेलं आहे ईश्वरानं. मला जे अपेक्षित होतं ना ते सर्व गोष्टी मिळाल्या आहेत ना. आता जे राहिलेलं आयुष्य आहे ते केवळ तुमच्यासाठी ना, तुमचं चांगलं व्हावं, तुम्ही आनंदी राहावं, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही तुमच्या समस्यातून बाहेर पडावं, यासाठी माझी तळमळ चाललेली आहे.
कारण आपण जन्म घेतलाय तर आपला जन्म स्वतःसाठी नाही तर इतरांसाठीही काहीतरी लागावं, आपल्याकडून काहीतरी हातभार व्हावा, काहीतरी समाजाचं आपल्या हातून चांगलं घडावं, हा उद्देश डोळ्यापुढे ठेवूनच मी कार्य करतो ना. खरं तर मला स्वतःसाठी जगण्यासाठी काय गरज आहे आता? मला अन्न, वस्त्र सर्व गोष्टी आहेत, काही कमी नाही. कशाची कमतरता आहे मला? तसा विचार केलात, कारण माझ्या गरजा अपुऱ्या आहेत ना. तुमच्यासारखं मला गाडी बंगला हवाय का हायफाय बंगल्यामध्ये राहायचं नाही, मला काही गरज नाही. जी मी राहतो त्याच्यात मी सुखी समाधानी आहे. मला जी निसर्गानं जी हवा दिलेली तीच माझा एशिया दिलं आकाश आहे वरी, ते माझं छप्पर आहे. काय म्हणजे अपेक्षाच नाही ना काही. अपेक्षा असली आणि आपल्याला ते नाही गोष्ट मिळाली की आपल्याला त्रास होतो. कारण ईश्वरानं सर्व बाजून जी माझी मागणी होती, मला जे अपेक्षित होतं ते सर्व गोष्टी मला दिलेल्या आहेत. कारण मला तशी निराशा नाहीच, तशी निराशा नाही काही की माझं आता मी असं करील, पुढे काहीतरी माझं खूप मला प्रगती करायचं, मला ह्या मग बनवायचं, तर मग काय नाही. आता स्वप्न राहिलेच नाहीत माझे काही. स्वप्न माझे फक्त एकच स्वप्न की मी जी कार्य करतो त्यात यश यावं. मी जी ईश्वराची सेवा करून समाजकार्य करतो त्या समाजकार्यामध्ये मला यश यावं, सदैव यश द्यावं शंभूनं, ओंकारेश्वरनं. यासाठी मी जप, तप, मंत्रसाधना ह्या गोष्टी करतो. मी मंत्रसाधना करण्याचं कारण मी तुमच्यासाठीच करतो ना. तुम्ही अडचणीत असतात, तुमच्या अडचणी दूर व्हाव्यात, तुमचं संकट दूर व्हावं यासाठी मंत्रसाधना करतो. माझ्यासाठी काय करायची गरज आहे आता? माझ्यासाठी काही करायचं असेल तर मला एवढं तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायची गरजच नाही. तर मला माझ्यापुरतं भरपूर झालेलं आहे. मी तुमच्याशी नाही बोललो तरी माझं भागतं, कारण प्रत्यक्ष लोक मला भेटतात, येतात. मला आता प्रसार करायची काही गरज नाहीये. खूप लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे मी. प्रत्यक्ष येतात, माझ्यापुरतं मला भागतं, येतात, भेटतात, दान धर्म करतात, मला वस्त्रदान करतात, खाण्यापुरतं देतात, काय आवश्यकता काय आहे मला आता? केवळ तुमचं चांगलं व्हावं, तुमचं संकट दूर व्हावं, तुम्ही सदैव आनंदी राहावं, यासाठी मी प्रार्थना, मंत्रसाधना ह्या गोष्टी करत असतो. पण तुम्ही जर माझ्यावर विश्वास ठेवला, कारण काय असतं, विश्वास असला मला ते समजतं ना, समोरची व्यक्ती माझ्यावर किती विश्वास ठेवते, माझ्यावर विश्वास ठेवलं हे समजतं. आणि ते जर खरंच माझ्यावर विश्वासानं मागत असेल, राहत असेल, तर मला त्याच्यासाठी काहीतरी करावं, काहीतरी करावं अशी तळमळ निर्माण होते माझ्या अंगामध्ये, सळसळ सळपणा येतो. आणि माझी तळमळ ही ओंकारेश्वर पर्यंत पोहोचते दैवी शक्तीद्वारे, आणि ती शक्ती माझं ऐकते. आणि मी जी प्रार्थना करतो, मंत्र साधना करतो, त्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा होतो. म्हणून माझी प्रार्थना ही सफल होतेच, सफलच होते. माझ्या मनामध्ये असा दुष्ट हेतूच नाही ना, चांगला हेतू तुमच्यासाठी करतो ना. देवाला माहीतच आहे ना ही याची तळमळ कुणासाठी, <clears throat> इतरासाठी. मग याला यश द्यावाच लागेल. जो स्वतःसाठी जगतो तो चोर समजला जातो. असं आहे, स्वतःसाठी तर जगायलाच पाहिजे, परंतु स्वतः जगत असताना समाजाचाही विचार करायला पाहिजे. समाजाला काही आपल्याकडून देता येतंय का? प्रत्येकाच्या अंगात काही ना काही गुण असतात, समाजकार्य करायलाच पाहिजे. कारण आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचं आपल्या हातून काही ना काही काम व्हायला पाहिजे, काहीतरी कल्याणकारी काम झालं पाहिजे, असा मनामध्ये हेतू ठेवावा. जर आपण समाजाचं चांगलं केलं तर आपलं नक्कीच चांगलं होतं. काही अडचणी निर्माण होत नाही. फक्त तुमचा विश्वास असला पाहिजे, ह्या गोष्टीवर विश्वास असला पाहिजे. विश्वास हीच आपल्याला यश देतं. ज्याचा का मन अस्थिर आहे, समजा आज घडीत इकडं पळा तिकडं पळा, कुठं कुणावरच विश्वास ठेवायचा नाही, शेवटी ती तसंच तळमळून तळमळून कुठंच त्याला यश येत नाही. कुठल्या तरी ठिकाणी एका ठिकाणी विश्वास ठेवावाच लागतो. मग दगडावर जरी विश्वास ठेवला तरी दगडामध्ये देवत्व येतं, देवपण येतं, आणि दगडच तुम्हाला सहकार्य करू शकतं. तुमची काय इच्छा असेल ते पूर्ण करू शकतो, कारण दगडामध्ये देवपण येतच, पण तुमचा विश्वास असला पाहिजे. जर माणसाला कष्ट करण्याची विश्वास ही असेल तर म्हणतात ना, वाळूतूनही तेल गळे गळे.
शक्य आहे का वाटतं का? पण तुमचा विश्वास आणि कष्ट ह्या गोष्टी जर असतील तर काहीही अडचण येत नाही. कसल्याही तुम्ही संकटातून बाहेर पडतात, कुठल्याही संकटातून. कितीही प्रश्न निर्माण झाले तरी ते सुटतात. असा एकही प्रश्न नसतो की न सुटणारा प्रश्न नसतोच. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं, तसं प्रत्येक समस्याचं उत्तर असतंच. समस्यावर हे उपाय असतोच. म्हणून फक्त विश्वास. म्हणून माझ्यावर जे जे मंडळी विश्वास ठेवतात, ज्या ज्या मंडळीने विश्वास ठेवलेला आहे त्यांना विचारा तुम्ही. आता ही माझा व्हिडिओ पाहतात ना बरेच मंडळी, ती विश्वास ठेवलेला आहे त्यांनी आणि त्यांचे कामं किती चांगले झालेत हे त्यांना बी माहीत आहे आणि ते मला सांगतात, बी आवर्जून सांगतात, सर्वप्रथम मला बोलतात. आनंद वाटतो मला. बऱ्याच मंडळी खूप संकटातले, आता काय सांगू तुम्हाला, ह्या 4-8 दिवसामध्ये तर कितीतरी माझ्याकडे कॉल आले होते, फोन आले होते. माझ्या जपाच्या टायमिंगमध्ये सुद्धा मी घेतले कॉल. त्यांना गहिवरून आलं की तुमच्यामुळं, की माझ्यामुळं नाही, ईश्वरामुळं झालं, तुमचं संकट दूर झालं. फक्त मी प्रार्थना केली आणि ती प्रार्थना ईश्वरानं ऐकली आणि तुम्हाला संकटातून बाहेर काढलं. मी कुठं काढलं? मी फक्त मधला दुवाय म्हटलं. मी तुमची समस्या ईश्वरापर्यंत पोहोचण्याचं काम करतो आणि ते काम मला का जमतं, तर मी तुमच्यासाठी मंत्र साधना, प्रार्थना ह्या गोष्टी करतो आणि तीही मनातून करतो, अंतर मनातून करतो, तळमळीनं करतो, म्हणून ते सफल होतं, उगाच होत नाही. कारण माझ्यामध्ये ही गुण का येतात, तर माझ्यासाठी मी काही मागतच नाही. माझ्यासाठी काय करायचंय? तुमच्यासाठी. आणि तुमच्यासाठी करत असल्यामुळं ते शंभो ऐकतो माझं, नक्कीच ऐकतो. कारण मी एवढं 100% गॅरंटीनं सांगण्याचं कारण म्हणजे का, तर मला अनुभव आहेत ना, आणि तुम्हाला बी अनुभव आहेत. आता प्रत्येकालाच त्याच्यातले पाहणाऱ्याला थोडेच अनुभव आहेत, पण माझ्याकडे खूप लोक जोडले गेलेले आहेत ना, त्यांना माहित आहे ना यांची प्रार्थना किती सफल होते ते, आणि किती मंत्रसाधना ही सफल होतात ते. फक्त त्यांचा विश्वास आहे, माझ्यावर विश्वास आहे, म्हणून प्रार्थना सफल होते, मंत्रसाधना माझी सफल होते. तर तुम्हाला एकच सांगतो की तुम्ही मनामध्ये द्वेष न ठेवता विश्वास ठेवा, माझ्यावर विश्वास ठेवा. माझी तळमळ ही ईश्वरापर्यंत पोहोच करतो आणि तुमची समस्या ही 100% सोडवतो प्रार्थनेद्वारे अथवा मंत्र साधनाद्वारे. तर असो, याबरोबरच आजचा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.